हृदयी चतुरा तू शिरोमणी, गुणलावण्याची खाणी, मुकुट सकळ मणी, धन्य तूची विठोबा. माझे चित्त तुझे पायी राहे ऐसे काही करी, अशा प्रकारची मागणी. पहिलं चित्त जर देवाच्या चरणाजवळ गेलं तर मग सगळं काम झालं. चित्ताचे प्रपंच दाखवलेला आहे. चित्ता चैत्य हा चित्तामध्ये राहतो. प्रपंचाचं दुसरं नाव चैत्य असं आहे. चित्त, चैत्य आणि चिंतन. जे चित्तामध्ये चालतं त्याचं नाव चिंतन, ज्याचं चालतं त्याचं नाव चैत्य. म्हणून जीवदशेमध्ये जीव राहतो. त्याला बाहेर पडायचं असेल तर मग संसाराचं चिंतन नाही, प्रपंचाचं चिंतन नाही, तर देवाच्या पायाचं चिंतन घडावं. म्हणजेच सगुणाचं घडावं किंवा निर्गुण परमात्म्याचं घडावं. आणि ते आपल्याकडून साध्य होत नाही म्हणून मदत मागितलेली तुकोबारायांनी, देवालाच मदत मागितलेली आहे. काही वेळेला संतांना मदत मागितली जाते, काही वेळेला देवाला मदत मागितली जाते, शास्त्राकडूनही मदत घेतली जाते. पण ज्या योगे जीवाकडे कृतार्थता जशी प्राप्त होईल त्यासाठी हा प्रकार चालतो. देवाकडे मदत मागावी, कारण तो दानशूर आहे असं आपण काल चिंतन केलं. तोच दानशूर आहे, दुसरा कोणी दानशूर नाही. आपल्याला जरी असं वाटत असेल की दानशूर भरपूर आहेत, तर त्रैलोक्यात दानशूर काही होऊन गेलेल्यांची नावं येतात. शिबिराजासारखा दानशूर ज्याने स्वतःच्या पायाचं मांस काढून त्या तराजूमध्ये टाकलं, कबूतर आणि
नाही, बाहेर ससा नाही तो.
बहिर्सासाना, अशी ती गोष्ट आहे. आणि बहिर्सासाना इंद्र झाला आणि कबूतर कोण झाला?
ससा नाही आपलं हे
कबूतर कोण झाला?
काय त्याचं नाव,
इंद्र आणि अग्निदेव असे होते. तर त्याला एक जण बहिर्सासाना झाला आणि एक जण कबूतर होऊन आला, परीक्षा पाहिला.
दोघात
तर मग भगवंतांनी परीक्षा पाहिली तर त्या कबुतराच्या मागं बहिर्सासाना लागला. तो राजाच्या मांडीवर येऊन बसला, तर राजाने त्याला अभयदान दिलं. तो म्हटलं आता याला हात नाही लावायचा माझ्या. पण तो मग बहिर्सासाना बोलायला लागला, अहो माझं भक्ष्य आहे ते, आणि प्रत्येकाचा आपापल्या भक्ष्यावर काय अधिकार आहे.
लक्षात
मग तुम्हाला त्याला सांभाळायचं असेल तर सांभाळा, माझं काय म्हणणं नाही, पण त्याच्या मापाचं मांस मला द्या. मग ते म्हणलं चालेल, पण म्हटले असलं नाही चालणार, दुसरं तुमचंच पाहिजे.
तर तुमचं पाहिजे तर त्यांनी सगळ्या पायाचं मांस काढलं, पण ते काय तराजू हीच व्हायना, त्याचं मापच व्हायना.
मांडीचं काढली.
मग तो स्वतः त्याच्यात बसला, खा म्हटला मला, पण मी त्याला जीवदान देणार, त्याच्यासारखा दानशूर कोण आहे? त्यांनी स्वतःचा जीव त्याच्यावरती पणाला लावलेला.
शिबीराजा.
अशा शिबीराजासारखीची गोष्ट. मग तिथं देव प्रसन्न झाले. देव असेच आहे, तर प्रसन्न होण्यासाठी फार जीव घेतात, एवढे सहजासहजी नाही काही काम. हां, जीव घेतल्याशिवाय नाही प्रसन्न होत. त्या किंवा किंवा दानशूरांच्या यादीमध्ये कर्णाचं नाव सांगितलं जातं.
अर्जुनाचा जीव. हां.
भगवंतानी अर्जुनाला अहंकार होता, आमचा दादा फार दानशूर आहे, म्हणजे युधिष्ठिर. पण धर्मराजा दानशूर जरी असला तरी मर्यादा होत्या त्याच्या, त्याच्याहीपेक्षा दानशूर कर्ण होता.
कर्ण.
आणि एकदा पावसाची झड लावली, त्याच्यामध्ये लाकडं सगळी ओली झालेली. अर्जुनाला देव म्हटले चल, ह्यांनी रूपं बदलली आणि युधिष्ठिरच्या समोर गेले धर्मराजाच्या.
कर्णाकडे. हां.
ते म्हटले आम्हाला लाकूड लागतंय स्वयंपाकाला, काय नाही. त्यांनी इकडं तिकडं पाहिलं, कुठेच माझ्याजवळ काहीच नाही म्हटले. मग ते म्हटले चल आता कर्णाच्या घरी. कर्णाकडे गेले तर कर्णाने त्याला म्हटले लाकूड नाही, त्याच्याकडे नाही लाकूड काय, पण चंदनाचा पलंग होता त्याचा, त्याने तो पलंगच तोडला बुवा. आणि पलंग तो हा सागाचा नाही वापरत नव्हता तो, हां तो चंदनाचा पलंग होता त्याचा.
नाही. चंद देवरूप होतं ते एक मायरागिरी चंद.
त्याने तो पलंग तोडून चंदनाचं लाकूड जाळायला देऊन टाकलं. तर तो दानशूर, त्या कर्णाच्या कथा येतात, अजूनही बऱ्याच कथा आहेत
युद्धात
मरताना सुद्धा दात दिला, मरताना सुद्धा दात दिला कोण?
दानशूरामध्ये. दात दिला, बरोबर आहे, युद्धामध्ये तिथेही तो रूप धारण करून आला, कवच कुंडला देऊन टाकली, काय काय त्याने नाही केलं.
युद्धामध्ये कर्णाला सगळं सगळं ते देऊन टाकलं.
त्याच्यासारखा चांगला दानशूर.
आणि शेवटी जीव बी दिला.
पण देवा इतका दानशूर जगात कोणीच नाही असं. म्हणजे देव ज्याचा सांभाळ करतो तर त्याला जीवपणातून बाहेर काढण्याचे काम देवाकडून आहे. बाकीचे जीवच असतात म्हणून त्यांना जीवांना जीवपणातून बाहेर काढता येत नाही, पण मग संत काढतात.
संत काढतात.
म्हणून संत आणि देव हे दोन्ही दानशूर मानले गेले. या जगामध्ये सर्वात दानशूर संत आणि देव. माता तुकोबाराईपैकी देवाला इथे पकडलेलं आहे आणि देवाकडं माझा चित्त तुझ्या चरणावर राहील अशी मागणी मागितलेली. आणि या भवसागरातून तू मला प्रत्यक्ष हाताला धरून तरुण तरुण घेऊन जा, कारण तू दानशूर आहेस, चतुरही आहेस. चतुरातू शिरोमणी हे वर्णन जे आहे तर ते मागणीपूर्व वर्णन असं म्हणतात याला.
पुस्तक
कोणतीही गोष्ट मागायची असेल कोणाकडे तर त्या व्यक्तीला मागण्याच्या आधी त्याची स्तुती करायची असं शास्त्रात पायंडा आहे आणि व्यवहारात बी आहे.
स्तुती.
कोणी कोणाकडे गेला मागायला तर त्याला असा उग्रटपणे जर बोलला तर त्याला कोणी काही देणार नाही.
म्हणून त्याला बोलताना मर्यादा पालन करून आणि मग देवाचं बरं शिवाय समजा बाकीच्यांचं सोडून द्या, बाकीच्यांचं फुगवून सांगतील, पण देवाचं केलेलं हे चिंतन यथार्थ आहे. कारण हा चतुरांचा शिरोमणी आहेच, म्हणून केलेलं वर्णन यथार्थ आहे. जगात जेवढे चतुर माणसं आहेत त्या सगळ्या चतुरांचा शिरोमणी हाच आहे. ज्याच्या बुद्ध्या चौरस चालतात त्यांना चतुर असं म्हणतात. एकाच वेळेला सगळीकडं लक्ष नजर असते त्यांची. पण या सगळ्यांच्याही पेक्षा चतुर जर कोण असेल तर देव आहे.
चतुर
म्हणून जगामध्ये असलेले जेवढे काही चतुर माणसं आहेत यांचा मुकुटमणी, चतुरातू शिरोमणी, शिरोमणी म्हटलंय तर तेव्हा असा शिरोमणी हा आहे.
नसल्याने पळवाट काढतो ते शिरोमणी
आणि हे केलेलं वर्णन यथार्थ आहे. चतुरातू शिरोमणी गुण लावण्याची खाणी, गुणांचा हा खजिना आहे. सगळ्या प्रकारचे गुण देवाकडे आहेत, बरे बी आहेत आणि चांगले बी, वाईट बी आहेत. म्हणजे चांगले बी आहेत आणि वाईटही गुण देवाजवळ आहेत. वाईटामधले वाईट आहेत आणि चांगल्यातले चांगले आहेत असं म्हटलंय त्याला.
चांगलं
उंच तरी बहुतचे उंच, नीच तरी बहुतचे नीच, तुका म्हणे बोललं साच, नाही आहाच पूजा केली.
उच्च उंच नीच तरी बहुत
उंच सगळ्यात उंच गुण म्हणजे चांगले म्हणा किंवा वाईटातलं उत्कृष्ट टोक त्याच्याजवळ आणि निकृष्टही त्याच्याकडे. तर तेव्हा असा तो त्याच्या त्या गुणांचा भाग आहे. माणसाकडे असतात ते सामान्य गुणधर्म असतात म्हणून विशेष नसतात. गुणलावण्याची दुसरा आहे, गुणांनी युक्त झाला लावण्याचा पुतळा आहे हा. श्रीकृष्णाच्या सौंदर्यापुढे लक्ष्मी भुलोणी झाली वेडे,
चंद्र दोन्हीकडे इंद्र
मदन पोटा आले बापुडे ते तर कौनीकडे इंद्रचंद्र असं म्हटलं. तर हा मदनाचा पुतळा राजस सुकुमार
सुकुमार मदना रवी
रवी शशी
रवी शशाकळा लोपलिया असं त्याचं वर्णन संतांनी केलं.
लोपली.
सकळ सौंदर्य सुखाची भेट.
पिटे सकळ सौंदर्य सुखाची पेटी.
हां,
तर असा हा सौंदर्याचा पुतळा असणारा भगवंत सगुण साकार स्वरूपामध्ये सुंदर आहे. मायेचं सगळ्यात सुंदर रूपडं कुठं असेल तर ते भगवंताच्या रूपाने आहे. आणि मग मायेने निर्माण केलेलं जगत बी त्याच्यामध्ये सुंदरता आलेलीच आहे, पण ती थोड्या थोड्या अंशात, थोड्या थोड्या अंशात सगळीकडे आहे. मी नेहमी सांगत असतो, प्रत्येक व्यक्ती हा सुंदरच असतो. तुम्ही बघा त्याच्यासारखा दुसरा चेहरा आहे का? मग सांगा बरं सुंदर कोण आहे?
एकासारखं काहीच नाही.
धन्यवाद. कोणी बी सांगावं की आपल्यासारखा दुसरा कोणी आहे, त्याच्यासारखा दुसरा कोणीच नसतो.
नाही, जुळ्यात सुद्धा होत नाही.
आपल्या इथं बसलेले माणसं जुळून पहा कोणाचं मॅचिंग होतंय का,
नाही.
सगळी सगळी वेगळी, सगळी वेगळी
कोणाचाच मॅच नाही होणार.
हा, मग याला तुम्ही सुंदर कशाला मानता? नाही नाही, म्हणजे हा चेहरा फार छान दिसतो. हां, पण तुम्हाला त्याच्याशी काही संबंध नाही ना, कारण त्याच्यासारखा आहे का?
Design
हां.
त्याच्यासारखा आहे का?
नाही, त्याच्यासारखा तोच.
नाही, म्हणून त्याच्यासारखा तोच,
तोच.
फिंगर प्रिंट पण
म्हणून त्याला सुंदर असं म्हणतात. तर त्याला आता सुंदरपणाचं खरं तर लक्षण असं केलेलं आहे की आवडीला सुंदर असं म्हणतात. ज्या व्यक्तीला गाढवाचं पिल्लू बी आवडलं तरी ते म्हणतो काय सुंदर आहे हो. ते शेंगरू बघा ना तुम्ही, पाहिलं का?
हा, लय मस्त दिसतं लहानपणी.
नसलं पाहिलं तर खुशाल अगदी जाऊन बघून या.
लहानपणी. लय मस्त.
ते असं जे बारका असं शेंगरू असतं ना, लगेच माणसाला वाटतं असं जावं आणि त्याचं अशी पप्पीच घ्यावी.
उचलून घ्यावं त्याला. हां.
कोणाची?
गाढवाच्या पिल्ल्याचे.
गाढवाच्या पिल्लाची. ते फार सुंदर दिसतं ते असं, ते अगदी एकदम असं त्या गाढविणीसमोर
लय सुकुमार.
हरणासारखं.
ना, हा धारणासारखं एकदम असं सुंदर दिसतं.
हरणासारखं.
असं वाटतं की त्याला असं उचलून घ्यावं.
त्यांचे
हा, पण म्हणजेच त्याची ती सुंदरता. तुम्हाला काय झालं ते आवडलं, आवडलं म्हणून आवडलेली प्रत्येक वस्तू सुंदरच असते.
आवड आवड आली.
ज्याला आवडत नाही ती सगळीच वस्तू बरं म्हणजे रूपहीन असते. ज्याला आवडली तर त्याचं नाव सुंदरता असं ठेवलेलं आहे. आणि आवड हा चित्ताचा धर्म आहे, आहे का नाही? ज्याच्या चित्तात जे पदार्थ आवडतात. तुम्हाला तिखट भाजी आवडते का मध्यम का अतिशय नुसती आळणी? कशी शेंडे साहेब?
आवड भोगून.
मध्यम आवडते. तुम्हाला?
आवड भोगून सगळी.
मध्यमच,
तिखट कमी.
तिखट कमीच आहे. तुम्हाला?
आपलं
आपलं काहीच नाही, म्हणजे आळणी. तिखट भाजीवाले एक जर एक विवा नसतं एक नंबर सापडले. यांना तिखट भाजी लागते, यांना आळणी लागते आणि त्यांना मध्यम लागते. तिखट जण झाले का नाही?
त्यांना गुरसाळ नाही.
आता तुम्हाला तिखट भाजी अशी वाढली हां, तर यांच्या नाकाला धारा लागतील, डोळ्याला नाकाला. ते म्हणते काय भाजी केली बा, एक तर इथं आलो पण जेवायला चुकून आलो. ते म्हणतील काय भाजी भारी केली हो, अति सुंदर झाली.
आवडी
हे वर्णन काय करणार?
आवड.
तुम्ही म्हणताल बरी आहे.
तिखट लागली काय?
तुमचा शब्द काय राहील? म्हणजे कारण ते म्हणजे बा तुम्ही तसं एखाद्या वेळेस आलीच तिखट तरी ठीक आहे, खपवून घेऊ. पण मग त्याच्या त्याच्या आवडीचा प्रश्न कसा आहे? हां, मी तुम्हाला सांगत असतो, ती सांगवी नंबर 2ची भाजी आमची, म्हणजे पंढरपूरच्या रस्त्यावरती सांगवी नंबर 2 ही वसाहत झालेली होती ती. सांगवी नंबर 1, सांगवी नंबर 2, 3 नाना नव्हती त्यावेळेस मला वाटतं दिंडी.
गुरसाळ आले.
गुरसाळा नाही, ते टेंभुर्णीच्या पुढे, आपल्या जेऊरच्या पुढे, जेऊरमधून पुढे गेल्यावर तिकडं जात होतो पहिलं.
हं.
दुपारचं जेवण सांगवी नंबर 2ला राहायचं. मग त्या जर पाणी असेल तर थोडंसं पाण्यातून पलीकडं जायचं.
मग तिथे गेल्यावर तिथे गावामध्ये माझ्याबरोबर सगळे आमची ती गँग दिंडीची, या गोष्टीला कमीत कमी म्हणजे साधारण 2002 ते 3 सालची गोष्ट असेल.
20-22 वर्ष.
हां, मग त्यावेळेला हां 2-3ला. आणि मग तिथं समोर असं बसलेलो. आता आम्ही दिंडीत बसलेलो तर अण्णा बी बसलेले होते असे, ते दिंडीमध्ये असे पंक्तीत जाऊन पंक्तीत राहायचे, कारण बाबा होते त्यावेळेला. आणि मग तिथं ती आमटी केलेली, काय आमटी म्हणजे बाकीच्या आमच्यावर वैद्य समाजाची जी मंडळ होती का त्यांनी तर भाकऱ्या कुस्करल्या सुद्धा. आणि मग
त्यांना काही चालत नाही.
त्याच्यावरती ती आमटी आणून टाकली. तरी मी घाबरत घाबरत आहे ना ती अर्धीच भाकरी त्याच्यामध्ये अशी चुरली, अर्धी बाजूला ठेवली. आणि मग त्याने येऊन तिची टाकली का, आता भुकेच्या तडाख्यात लागलाच होते भूक. मग ते अशी केली ना, असे 2-4 घास खाल्ले. 2-4 घास खाल्ल्यावर सगळे अगदी उतरूनच गेली बुद्धी.
धरा.
आणि त्याच्यात थोडं ऊन लागत होतं, त्यात बसलेलो जेवायला.
या बाजूला
अशी जबरदस्त तिखट आमटी, आणि मग काहीच सुचाना, नाकातून तोंडातून घाम, सगळा घामाच्या धारा सुरू झाल्या. आता म्हटलं बा बंद आहे. आणि मग आता अर्धी भाकरी होती ती मी अशी अशी करून खाल्ली. हां, आणि बाकीचे लोक म्हणत होते काय सुंदर आमटी. बाकीचे लोक काय वर्णन करायचे, काय सुंदर आमटी.
लय मस्त.
आता काय सुंदर आमटी, माझी अवस्था पाहिली तर मला वाटायचं की एक कुठून असं नसती चुरली तर बरं झालं असतं, आपलं टिकून का होईना, पाणी ओतून खाल्ली असती नाही.
लावून लावून.
तर असं आहे. तर प्रत्येक व्यक्तीचे सुंदरतेचं लक्षण वेगवेगळं आहे, ते आवडीवर आधारित आहे.
आवडीवर.
ज्याला देव आवडला त्याला सुंदर दिसतो, ज्याला आवडला नाही ते म्हणतो काय काळा पुतळा बसवला आहे. आणि त्याला लोक म्हणतात आवडे हे रूप गोजिरे समोर पाहता लोचन सुखावले.
आवड हे रूप गोजिरे सगुण पाहता लोचन
आणि आमचे लोचन तर तिकडे पाय ना का खरं आहे का नाही.
दुखावले दुखावले.
मला आधी तसंच वाटायचं की बा हे तर आपल्या म्हशीपेक्षा बी जास्त काळा आहे, आपल्या म्हशी तरी बऱ्या राहतात, आणि ह्या लोकांनी त्याला म्हणावं राजसुकुमार मदनाचा पुतळा असा. म्हणजे वास्तविक जर का आपण जर पाहिलं तर ते पाहिलं ते काय एवढं काय बरं. आता त्याच्यामध्ये काय मला पूर्वीनंतर ते वाटायचं की याच्या तोंडावर असे ते का वालुकामय मूर्ती आहे ना पांडुरंग, ते असे खड्डे, त्याला म्हटलं देवी झाला होता का काय ह्याला, असं मी म्हणायचं.
हां, असे खड्डे पडले.
पण ते याला काय देवीच्या साथीत सापडला हा. ही वस्तुस्थिती बरं का, आपलं जे आहे ते सांगितलं बरं.
पण तो आवडीवर तेच बरोबर आहे.
अरे तुम्ही म्हणता देवाला सुद्धा असं वाटलं पाहिजे की बा देवाला नाही राग येत, मला माहिती.
खरं
त्याला आवडतं.
मग ते कारण असं वर्णन कोणीच नाही केलं हो.
नाही.
मदनाचा पुतळा सगळ्यांनी वर्णन केला, पण माझ्यासारखं वर्णन कोण करतं.
आणि मग ते पण ही वस्तुस्थितीच होती, म्हणजे माझ्या चित्तात जे वाटायचं ते मी सांगतो तुम्हाला. आणि मग कारण त्या खडे निघल्यासारखं असं तोंडावर, हे असं कसं काय झालं बा, आता ते पायाला खड्डा पडला आहे त्याचं ठीक आहे समजा, कारण ते लोकांनी पाया पडून पडला असेल असं म्हटलं.
तो अजून पाया पडून.
आणि दुसरी आपल्या ह्याच्यात कथा आहे ती कान्होपात्राची.
छतवरला.
कान्होबा तर कान्होपात्रा ही अतिशय सुंदर होती, वेश्येची कन्या ती नव्हती बरं का, तिची आई होती ती, पण ती भगवंताची भक्त आणि पण तिला सुंदरतेचा अभिमानच होता, म्हणजे तिचं शरीर अति कोमल कांती होती.
आई.
मग ते जी भगवंताला शरण गेली तर तिला तेवढा अभिमान धारण करून गेली, पण मग ज्या वेळेला भगवंताला त्याचा अभिमान नष्ट करायचा होता म्हणून पायाला तिने असा हात लावला म्हणतात, त्याबरोबर तसाच खड्डा पडला भगवंताच्या पायाला. बापरे, म्हणजे हा तर आपल्यापेक्षाही सुकुमार असं रूप दाखवलं देवाने तिला. असं कोणालाही हा रूप दाखवत नाही, पण तिला दाखवलं याचाच अर्थ असा आहे की भगवंताची ती निस्सीम भक्त होती आणि तिच्या त्यामुळे पांडुरंगाच्या पायाला असं खड्डा पडला. त्या पांडुरंगाने तिला रूप दाखवल्यावर ती तद्रूप झाली आणि तिला समाधी लागली तिथे. तेव्हा हा सुंदर आहे म्हणजे कसा सुंदर आहे, तर ज्याच्या नजरेतून हा सुंदर झाला. तुकोबारायांची ही एक नजर आहे आणि त्याच्यामुळे हा सुंदर दिसतो. आवडे हे रूप गोजिरे सगुण पाहता लोचन सुखावले, आमचे त्यांचे लोचन सुखावले. तर त्यांना ते म्हणून इथंही वर्णन केलं आहे की गुण लावण्याची खाणी असं म्हटलं. लावण्य नाही, लावण्याचीच खाण आहे.
लावण्याचा पुतळा.
याचं कारण आहे याने आत्तापर्यंत जी जी रूपं ज्याला ज्याला दाखवली ती रूपं पुन्हा पुन्हा नाही दुसऱ्याला दाखवली, नाहीतर मग खाण झाली नसती.
नसती.
एकच रूप आहे वा त्याच्याकडं, तेवढंच तयार रेडीमेड रूप आहेत. जशी आपली रूपं कशी आहेत सध्या रेडीमेड आहेत, हां असंच झालं असतं. पण तसं नाही याचं. या प्रत्येक वेळेला त्याच्या भक्ताला, त्या दामाजी पंतांना एक रूप दाखवलं म्हटलं तर त्यांनी ते असं म्हटलं की ज्या वेळेला बिदरचा बादशहा आणि तो दामाजी पंत त्याच्याकडे चाकरीला होते, त्या बादशाला रूप दाखवलेले.
बिदर बादशाला.
तर त्यावेळेला सुवर्णाच्या मोहऱ्या त्याच्यासमोर अशा नेऊन टाकल्या, तर त्या जशा चमचम चम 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 करत होत्या अशा, तो बादशहाने त्याच्याकडे पाहिलं आणि त्याने त्याच्या चेहऱ्याकडे पाहिलं, तर त्याच्या त्या मोहऱ्यामध्ये मोहरे ज्या होत्या सुवर्णाच्या, त्याच्याही पेक्षा त्याचे दात चमचम करत होते. कोणाचे?
भगवंत
देवाचा दात. आणि मग तो म्हटला ह्या तर मोहरा काहीच नाही, ते पाहणा त्याचा चेहरा. आणि मग त्यांनी ते एक विशेष चेहरा दाखवला देवाने, म्हणजे लावण्य दाखवलं.
त्याला तिथंच समाधी लागली. ते दात आणि ते हसरेला हसरा चेहरा आणि त्याचे ते दात पाहून पांडुरंगाचे त्याला तो असं समाधीमध्ये गेला तो सुवर्णाच्या, तो वतल्या बिन गेला बी निघून.
येऊन होता तरी तो निघून गेला. त्यामुळे
आणि मग दामाजी पंत आल्यावरती त्या म्हणले दामाजी पंत निघून गेले, कारण तो दामाजी पंतांचा आकारात होता ना. आणि ते म्हणले घेऊन गेले, पण ते हे हे तर ह्याचं तर देहभान निघून गेलं. आणि थोड्या वेळानंतर परत त्याचे सैनिक दामाजी पंतांना घेऊन आले. तर ते म्हणले मग पहिले दामाजी पंत कुठं गेले? ते म्हणले मग आम्हाला काय माहिती, कारण मी आत्ताच आलो आहे, त्यांना बेड्या घालून आणल्या होत्या. ते म्हणले नाही नाही. मग ते दामाजी पंतांना कळालं की आपल्याला वाचवण्यासाठी पांडुरंगाने काय केलेलं आहे, दामाजी पंतांचं रूप घेतलं. त्यावेळेला सुद्धा. आणि मग ते म्हटले मला म्हणजे तो असं रूप मी अजून जन्मात कधी पाहिलं नाही, मला ते रूप दाखवा नाही तर तुम्हाला फाशीची शिक्षा. कारण ते येडं झालं, ते यवनराजा वेडा झाला. याचे ही रूपच अशी आहेत की वेडच लावतात. कसे वेड लाविले
कान
का नको, तुमचं प्रमाण सुद्धा तुम्हाला आठवत नाही. त्या वेड लावणारा अशा प्रकारचा आहे. वेड्यांच्या गावात गेलो, वेडा झालो वेडा झालो.
वेडा झालो वेडा झालो वेड्यांची गावात.
तर ज्या ज्या वेळेला याला पाहिलं त्यावेळेला तेव्हा हा भगवंत अतिसुंदर गुणांनी युक्त, सगळ्या विश्वातले सारे गुण जिथं एकत्र झालेत. गुण हे सुंदरपणाचंच द्योतक असतं, म्हणजे सुंदरतेमध्ये गुण वाढ करतात. ज्याच्याजवळ अत्यंत चांगले गुणधर्म असतील तो मनुष्य शरीराने कसाही असला तरी तो सुंदर म्हणून गणला जातो. म्हणून त्याच्याजवळ अत्यंत वाईट गुण आहेत आणि दिसायला चांगला दिसत असेल तरी त्याची संगती कोणी करत नाही.
करीत
कारण तो म्हणतो की त्याचा काय उपयोग नाही, कारण हा अतिशय खराब मनुष्य असा हा, तर त्याची कोणी संगती नाही करणार, त्याच्यावर प्रेमही नाही करणार कोणी. म्हणून गुण हे सौंदर्याचं द्योतक आहे. दुसरं आहे म्हणजे उत्कृष्ट गुण या पदाचा अर्थ चांगले गुणधर्म धर्म. आणि दुसरं आहे सौंदर्य, तर त्याच्या देवासारखं सौंदर्य कोणाचंच नाही. म्हणून देवाच्या सौंदर्याची बरोबरी कोणीच करू शकत नाही. अशा सौंदर्याच्या त्याच्या बऱ्याचशा कथा आहेत. त्याचा हरिरूप एक, हरी या पदाचा अर्थ आहे सुंदर असणारं रूप, असा एक हरिपदाचा अर्थ आहे. आणि आमच्या <laughs> माकडालाही हरी म्हणतात. आमच्या नारद महर्षींनी कामाला जिंकल्याचा बोभाट केला.
नाही.
त्यावेळेला कामाला जिंकला म्हणजे मी कामावर विजय मिळवला. ते काय झालं प्रकरण असं की नारद महर्षी
अभिमानात
सगळ्या संसारापासून विरक्त होऊन हिमालयात समाधी लावून बसले. आणि त्यावेळेला समाधी लावून बसल्यावरती जो अमरावतीचा राजा इंद्र, त्याला असं वाटलं की आता हे नारद महर्षी स्वर्गावर आपलं स्वर्गावर ते आपल्या पदावर दावा सांगतील, इंद्रपदावर.
काम आपलं पद घेत
मग म्हटले यांची समाधी काय करा, भंग करण्यासाठी त्यांनी उर्वशांना पाठवून दिलं.
भंग करा,
आणि उर्वशांना पाठवलं तरी वातावरणच हिमालयाचं असंही म्हणतात की तिथे समाधीला लागल्या आल्या माणसाची सहजासहजी समाधी तुटत नाही, मोडत नाही, वातावरणाचा परिणाम.
सुटत नाही.
त्या तो असेल काही आणि खरोखर त्यांच्यामध्ये असलेले काही समाधी वैशिष्ट्य. त्या समाधीमध्ये जे गेलेले नारद महर्षी बाहेरच आले नाही. आणि मग त्या या उर्वशा वगैरे कंटाळून कंटाळून निघून गेल्या, इंद्राला सांगितलं नाही. पण मग नंतर त्यांच्या सेवकांनी सांगितलं तिथं बसणारे, हो काय उर्वशी आल्या होत्या म्हटले इथे, आणि तुम्ही त्यांना काय भाळलासुद्धा नाही.
काम केलं,
आणि मग त्याच्या डोक्यात काय आलं, आपण कामाला जिंकलं, आपण कामाला जिंकलं.
जिंकलं.
सगळीकडे बोबाट सुरू झाला नारद महर्षी. ते भगवान शिवजींकडे गेले. भगवान शिवजींकडे गेले, ते म्हटले आता काय असतं, ज्याच्या पोटात जे राहतं ना त्याला ते सांगायचं असतं दुसऱ्याला, हां, कारण त्याला त्याच्या त्या पोटात काय राहत नाही, मग त्याला आपली
मोठेपणा.
टमकी वाजवून घ्यायची असती म्हणून मोठेपणा तो सांगायचा.
आणि कधी आहे
ते शिवजींकडे गेल्यावर म्हटले शिवजी असं असं झालं बरं का. शिवजींना लगेच कळालं. ते म्हटले म्हणजे तुम्ही कामाला जिंकलं म्हणायचं. हो म्हटले कामाला. ते म्हटले आमच्याच्यानी नाही जमलं हो. कोणाच्यानी?
शिवजीचे
शिवजी म्हटले आमच्याच्यानी नाही जमलं. असे त्यांच्या शिवजींच्या कथा आहेत पुष्कळच्या.
पार्वतीला म्हणून
मग ते म्हणले आमच्याच्यानी नाही, पण तुम्ही फारच मोठे झाले हो, फार म्हणजे कामाला जिंकलं म्हणजे काय साधारण गोष्ट नाही बरोबर, तुम्ही फार मोठे झाले.
आणि खूप
हां, ते म्हटले मग जय हरी, कारण काम झालं ना, स्तुती झाली. ते म्हटले एक काम करा, पण तुम्ही सगळ्यांना सांगा, पण विष्णूकडे नका जाऊ बरं,
विष्णू त्याच्याकडे
कारण त्याच्याकडे गेल्यावरती काय होईल,
हे बेकार माणसं आहे
तुमचं काय खरं नाही. आणि मग पण राहतंय कोण, राहवलंच नाही ना, सगळ्या तिन्ही लोकात संचार करणारे. मग ते एक दिवशी भगवान विष्णूकडे गेले. गेलं की पोटात होतं ते आलंच बाहेर.
आणि तरी
त्यांना सांगितलं मी कामाला जिंकलं. ते म्हणतो असं का? आमच्या बाबांच्या भाषेत हात त्याच्या आयला.
बाबा महाराज.
त्यांचे बाबा म्हणले असते असे, अरे का असं का? त्याने त्या भगवान विष्णूंना कळालं की ह्यांना काय झालं आहे, गची बाधा झाली, अहंची बाधा झाली त्यांना, अहंकार.
अभिमान
मग आता त्यांनी काय केलं, ते म्हणले ठीक आहे, म्हटले बा तुम्ही काय फार मोठे महर्षी झालेत, साधू झालेत, देवर्षी आहेत तुम्ही. असं रामराम वगैरे झाला, निघून गेलं. तर रस्त्यात त्यांनी एक नगरी तयार केली विष्णूने.
भगवंताची माया आहे.
आणि त्या मायाकृत नगरी, विष्णूला काय अडचण आहे, मायावी नगरीच तयार केली. त्या ठिकाणी एक सुंदर राजकुमारी.
तिथं
आता त्या राजकुमारीचं सुंदर म्हणजे अतिसुंदर, त्या स्वर्गातल्या अप्सरां त्या काय घेऊन बसले, कारण देवाने डोक्यात आणल्यावर तो काय करू शकत नाही सुंदरतेमधला.
काहीच करतो तो.
मग त्याने ते असा रूपच धारण केलं, त्या मोहिनीचं रूप धारण केलं, मोहिनीचे अनेक रूपं धारण केल्यापैकी त्यात आहे. आणि मग तो समोर असं ते समोरून आलं, मग त्याचं नेमकं स्वयंवर मांडलेलं होतं. आणि इथं कोण गेले?
नारद मुनी.
नारद महर्षी. नारायण नारायण. आणि समोर कोण पाहिली? ते म्हणजे काय चाललाय प्रोग्रॅम?
मी पहिले
म्हणले हा प्रोग्रॅम याचा आहे. म्हटले की हे संपूर्ण नगरी तुम्हाला तर माहिती आहे, आणि ही राजकुमारी आहे, एकुलती एक आहे राजाला, आणि हिला जो ही ज्याच्या गळ्यात माळ घालेल तो काय होणार आहे, राजकुमार बी होईल, राजपुत्र होईल, आणि सगळा राज्याचा तो होईल.
विवाहाचा
आणि ते झाला ना चित्तात काम तयार, कारण ते समोर पाहिल्याबरोबर ती नारद आहे ते महर्षींच्या लाईनला जाऊन बसाय पाहिजे का नाही, ते राजकुमारांच्या लाईनला जाऊन बसले.
सुंदर
आणि मग आता भगवंतांनी सांगितलं, भगवंताचं स्मरण केलं, देवा तुमचं ते हरिरूप मला द्या.
द्या
कधी? तिथं बसल्या भगवंत.
विवाहाचं
आता त्यांचा आणि त्यांचा नेहमीचा कॉन्टॅक्ट होता, जसा आपला फोनवर कॉन्टॅक्ट राहतो लोकांशी. ते म्हणले तथा असतो तथा असतो म्हटलं की त्यांनी ते हरिरूप देऊन टाकलं, म्हणजे अतिसुंदर रूप.
माकडा नारदा
कोणाला? आणि मग ते थोडा वेळ असे बसले, ते राजकुमारी हार घेऊन आली, इकडं तिकडं पाहत, आणि त्याच्याकडं पाहिल्यावर त्याकडं पाहिलं सुद्धा नाही, तसंच पुढं निघून गेली. ते म्हणले हरिरूप आहे आपल्याला तरी आपल्याकडं पाहत नाही. तेव्हा बाकीचे लोक हसायला लागले. म्हणजे बाकीचे लोक हसायला लागले तर ते म्हणले का हसता? ते म्हणले आपला चेहरा पाहिला का आरशात?
शिवाजी गणपती
मग ते म्हणलं पाहिलं जाऊन, आणि मग ते पाहिलं तर त्यांनी ते माकडा वानराचा चेहरा काळं तोंड करून दिलेलं. म्हटले मी मागितलं काय होतं? सुंदर रूप, आणि दिलं काय देवाने?
हरिरूप
हरिरूप दिलं. आणि मग गेले भांडायला. ते म्हटले, अहो पण तुम्ही नारद महर्षी काय रूप मागितलं? म्हणले हरी. हरी कोणाला म्हणतात? म्हणले वानराला. हो, तुम्ही तुमच्या मनानेच अर्थ फिरवता. आम्ही हरिरूप म्हणजे सुंदर मागितलं होतं. आता म्हणजे मला तरी काय माहिती, कारण तुम्ही कामाला जिंकलं होतं ना, तुम्ही काय केलेलं होतं. आणि मग त्यांचे डोळे उघडले, ते म्हटले रामकृष्ण हरी येतो बरं का आता.
चतुरा शिरोमणी शिरोमणी.
चतुरा तू शिरोमणी. तर तो अतिशय चातुर्य असं सगळ्यांना जाग्यावर वटणीवर आणण्याचं काम भगवान विष्णूंनीच करावं. आणि म्हणून तर ते सगळ्या बाजूने नियंत आहेत. चतुरा तू शिरोमणी गुणलावण्याची खाणी मुकुट सकळामणी, सगळ्यांच्यातला श्रेष्ठत्व तुम्हाला या भगवान विष्णूंकडे पाहायला मिळेल. म्हणून मुकुट सकळामणी धन्य तुची विठोबा. आता इथं भगवान विष्णू म्हटले आणि विठोबा आम्ही म्हणायला लागलो, तर त्याचं कारण आहे विठ्ठल हाच भगवान विष्णू आहे आणि तो भक्तांसाठी विठ्ठल रूप धारण केलं म्हणून दानशूर. धन्य तुची विठोबा. तर तू इथं झालंय ना, हां, तर तेव्हा तू धन्य आहेस, कारण तुझ्यासारखा दुसरा कोणताही देव नाही आणि जीवांना संसारातून बाहेर काढणारा, मोक्षदाय देणारा असा दुसरा कोणताही देवसृष्टीत नाही, म्हणून तू धन्य आहेस. हरी सुंदर ते ध्यान उभे विटेवरी,
कळवटे वरी ठेवूनिया.
तुळशी हार गळा.